हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, उत्तम, आरोग्यदायी आणि आनंदी जावो हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. तर मैत्रिणींनो, खूप दिवसांपासून अक्षू मला म्हणत होता की मम्मी, आपल्याला दही वडे कर, मला खूप खावेसे वाटतात, खूप खावेसे वाटतात. पण मागे काही दिवसांपूर्वी आहे ना, अक्षूची तब्येत पण ठीक नव्हती आणि कसं आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो, म्हणजे देवदेव वगैरे केले आम्ही, त्यावेळी पण जरा बाहेरचं खाण्यात आलं, त्यामुळे त्याचं पोट देखील खराब झालं होतं. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि अशा सगळ्या गोष्टी म्हटल्यावर पोट हे खराब होणारच. म्हणजे बाहेरचं खाणं वगैरे, एकतर अन्न पटकन खराब होतं आणि गरमी प्रचंड आहे, त्याच्यामुळे अन्न लवकरच खराब होतं. सो म्हटलं चला आज तरी त्याच्या आवडीचं काहीतरी बनवावं, म्हणून आज मी दही वडे बनवत आहे अक्षूसाठी स्पेशल, बरं का. तर मी देखील हे पहिल्या वेळेसच ट्राय करतेय. खूप वर्षांपूर्वी एकदा मी बनवले होते, त्याच्यानंतर मी काही बनवले नाही, कारण आपल्या इकडे थोडे कमीच खाल्ले जातात आवडीने. तर म्हटलं चला आज बनवावेत आणि आज मी सर्वांसाठीच बनवणार आहे. तर चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. दहीवडे बनवण्यासाठी इथे मी 1 कप उडद डाळ घेतली आहे आणि ही पण आता संपतच आली आहे माझ्याकडची डाळ. त्यानंतर या डाळीला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. खूप जास्त देखील नाही धुवायचं, त्याचा स्टार्च जो असतो ना तो राहायला हवा डाळीमध्ये. स्वच्छ धुतल्यानंतर डाळ बुडेल आणि थोडंसं पाणी वरती राहील इतपत मी याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि 6 ते 7 तासांसाठी ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. त्यानंतर आता 6 घंट्यांनी मी इथं पाहिलं तर डाळ मस्त शिजली आहे. नखाने 2 भाग केले तर इझिली 2 भाग होतात याचे. आणि आता त्या डाळीमधलं सर्व पाणी काढून घेतलं मी आणि त्यानंतर सर्व डाळ मिक्सरच्या जारमध्ये काढली. त्याच्यामध्ये 2 ते 3 चम्मच पाणी टाकलं आणि एकदम फाईन पेस्ट होईपर्यंत मिक्सरला फिरून घेतली आहे. लक्षात ठेवायचे, खूप जास्त पाणी ॲड नाही करायचं याच्यामध्ये. डाळ जेवढी आपल्याला मिक्सरला फिरवायची आहे किंवा जर खूप जास्त फिरत नसेल डाळ तर थोडंसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता इथे. आता यानंतर मी एका मोठ्या टोपल्यात ही डाळ, हे सर्व बॅटर जे आहे ना ते काढून घेतलं. आता एवढं याला फिरवायचंय एकाच डायरेक्शनमध्ये, जेणेकरून हे पीठ जे आहे ना त्याच्यामध्ये हवा भरेल आणि एकदम फ्लफी होईल ते. आपण जसं ढोकळा बनवताना करतो ना त्या पद्धतीने. थोडीशी मेहनत आहेच इथे, पण त्याच्याशिवाय म्हणतात ना मेहनतीशिवाय फळ नाही, तर त्याच पद्धतीचं हे आहे. तर इथे बघा एवढं फेटायचंय की हे पीठ एक एवढं हलकं व्हायला हवं. इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलंय, त्याच्यावरती म्हणजे त्या पाण्यामध्ये तो पिठाचा थोडासा गोळा सोडला, तो आपोआप पाण्यावरती तरंगतोय, समजायचं पीठ इथे तयार झालं आहे. त्यानंतर आता इथे गॅसवरती मी कढई ठेवली आहे आणि आता तळण्यासाठी तेल ठेवतीये. तेल खूप जास्त गरम नाही करायचंय, ज्या पद्धतीने आपण समोसे वगैरे तळण्यासाठी तेल करतो ना त्याच पद्धतीने इथे करायचं आहे तेल गरम. खूप कडकडीत तेल नाही करायचंय.
त्यानंतर आता इथे मी बॅटर व्यवस्थित फेटून घेतलं आहे. खूप छान फेटायचं आहे जोपर्यंत ते पीठ पूर्णपणे फ्लफी होत नाही तोपर्यंत. हो, पण एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आहे. इथे चवीनुसार मीठ, 1 चम्मच जिरे घेतला आहे, थोडासा अद्रकीचा तुकडा आहे तो व्यवस्थित मी किसून घेतला या पद्धतीने. आवडत असेल तर टाकू शकता किंवा स्किप देखील करू शकता, पण याने ना चव खूप छान लागते. आता हे व्यवस्थित फेटून घेतेय परत एकदा. आत्ताच तयार झालेलं पीठ आहे, पण याला आत्ताच एवढी छान जाळी पडतीये. मी फेटतानाच हे पीठ असं झालं होतं की याच्यामध्ये आपण सोडा, इनो बिनो काहीतरी टाकलं असेल असं झालं होतं, पण काही ॲड केलं नाही, फक्त मीठ वगैरे टाकलेलं आहे मी. इनो जर टाकलं तर पीठ जास्तच फुगेल आणि तेल जास्त पिल, त्यामुळे याच्यामध्ये इनो किंवा सोडा काही टाकायचं नाही आपल्याला. आता एकीकडे या भांड्यामध्ये मी कोमट पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे थोडंसं अगदी आणि हिंग टाकली आहे. याने चव खूप छान लागते वड्यांना. दिल्लीला आम्ही ज्यावेळी फिरायला गेलो होतो ना त्यावेळी मी दही वडे लास्ट टाइम खाल्ले होते. मी निमचला होते त्यावेळी आम्ही दिल्लीला फिरायला गेलो होतो. त्याच्यावरती आता आज हे वडे खाण्याचा योग आलेला आहे, तेही अक्षूमुळे. त्याला खूप दिवस झालं खाऊ वाटत होते. मला वाटतं तो पुण्याला यावेळी गेला होता ना त्यावेळी त्याने तिकडे नक्कीच खाल्ले असावेत, म्हणूनच त्याचं खाण्याचं एवढं मन करत आहे. पण खूप छान लागतात बरं का या दिवसांमध्ये तर, म्हणजे एकदम हलकं फुलकं आणि दही असतं याच्यामध्ये, तर त्यामुळे रेसिपी छान आहे. उन्हाळ्यासाठी तर एकदम पौष्टिक आहे असं मी म्हणेल. आता तेल तुम्ही पाहू शकताय खूप गरम झालेलं नाही आणि त्यानंतर थोडं थोडंसं पीठ घेत आपण भजी ज्याप्रमाणे सोडतो ना त्याप्रमाणे याच्यामध्ये सर्व काही पिठाचे गोळे सोडायचे आहेत आणि एकदम मीडियम आकाराचे करायचे, कारण हे पाण्यामध्ये टाकल्यानंतर देखील आणखीन फुलतात, त्यामुळे थोडंसं लहान आकारच करायचा आहे यांचा. तर मी या पद्धतीने करून घेतलेले आहेत. अक्षू म्हणत होता की मम्मी थोडे मोठे मोठे कर, एवढे लहान लहान नको, म्हणून त्याच्यामुळे आता इथे मोठे मोठे टाकते. मी म्हटलं ना तुम्हाला, तो नक्की पुण्याला खाऊन आला असेल, ही रेसिपी त्यांनी ट्राय केली असणार आहे तिकडं. तर हो म्हटलं, बंटी मामा मला घेऊन गेला होता बाहेर खाण्यासाठी. तर इथे थोडे हे मोठ्या आकाराचे त्याच्यासाठी बनवले आहेत मी. आता हे पाण्यात टाकले ना खूप जास्त मोठे होतील आणखीन हे, त्यामुळे ना छोट्या छोट्या आकाराचेच बनवायचे. आता इथे मी गोड दही बनवत आहे. तर दही घेतलं, हे तुम्ही हाताने फेटून देखील करू शकता, पण मला मिक्सरला फिरवणं सोपं वाटलं. याच्यामध्ये पाणी वगैरे मी काही ॲड केलं नाही, साखर टाकलेली आहे, कारण ही रेसिपी बनवण्यासाठी दही थोडंसं गोडच हवं असतं. इथे 2-3 घाणे हे वड्याचे मी तळून घेतले. त्यानंतर तुम्ही पाहू शकताय 15 ते 20 मिनिट हे पाण्यामध्ये छान सोक व्हायला हवेत आणि त्यानंतरच आपण हे खायला घ्यायचे आहेत. आणि व्यवस्थित असं पाणी याचं मी पिळून घेतलं आहे. अगदी कापसासारखे सॉफ्ट झाले आहेत आणि मस्त मोठे गुबगुबीत झालेले आहेत हे वडे आणि खूप छान झाली आहे रेसिपी आणि खायला तर एकदम खतरनाक होती डिश ही खरंच. तर तुम्ही खाल्लेही असेल, मी शाळेच्या काळात ज्यावेळी शाळेला जायचे तेव्हा खाल्ले, त्याच्यानंतर 4-5 वर्षांपूर्वी मी बनवले होते हे, त्याच्यावरती आज बनवतीये. आणि आता इथे सोठ असलेली, सुंठ असलेली थोडीशी इमलीची चटणी ॲड केली आहे. सुंठ असायला पाहिजे बरं का त्याच्यामध्ये, खूप छान लागते. ही चटणी जी आहे ना, त्या दोन्ही रेडीमेड आहेत, त्यामुळे याची रेसिपी काही तुम्हाला भेटणार नाही. आणि त्यानंतर याच्यावरती ग्रीन चिली टाकली आहे, थोडंसं आपलं लाल तिखट टाकलं आणि थोडंसं इथे चाट मसाला देखील ॲड केला आहे. आवर्जून करायचा आहे तो ॲड, तरच हे छान लागतं. शेव होती घरामध्ये आणि ती देखील मी याच्यावरती ॲड केली आहे. जर तुमच्याकडं डाळिंब असेल ना, ते तरी तुम्ही घालू शकता याच्यामध्ये, खूप छान लागतं, दिसायलाही खूप सुंदर दिसतं. इझिली चम्मचने हे इझिली एकदम असे रुईसारखे, एकदम कापसासारखे झालेत ना, सॉफ्ट असे व्यवस्थित कट होत आहेत आणि खायला तर तोंडात टाकताच असे विरघळत होते आणि चव एकदम बापरे, खट्टा मिठा तिखा हे सगळ्या टेस्ट होत्या याच्यामध्ये. खूप छान झाली होती रेसिपी, एकदा नक्की ट्राय करा. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टेक केअर, बाय.